नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बारामती ॲग्रो या कंपनीकडून शेतकऱ्याची फसवणूक झाली म्हणून कर्जत तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषण करून न्याय मिळण्यासाठी आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. आमदार रोहित पवार यांच्याशी संबंधित असणाऱ्या बारामती ॲग्रो कंपनीने कुंडलिक जायभाय यांच्याकडून घर बांधण्यासाठी 2 एकर जागा घेतली होती. मात्र या जागेचा व्यवहार त्यांनी केला नाही, तर आमची फसवणूक केली आहे, अशी तक्रार कुंडलिक जायभाय व कृष्णा जायभाय यांनी केली आहे.
मी ॲडव्होकेट कृष्णा कुंडलिक जायभाय, बारामती ॲग्रो या कंपनीने आपल्या मतदारसंघाचे आमदार श्री रोहितदादा पवार यांचं घर व्हावं यासाठी आम्हाला तुमची जमीन पसंत पडलेली आहे व तुम्ही आम्हाला जमीन ही विका. मग त्या करण्यासाठी व्यवहार ठरला, व्यवहाराची रक्कम ठरली. त्यामध्ये अशा देखील चर्चेमध्ये गोष्टी ठरल्या की उरलेले जे काही 3 एकर क्षेत्र आहे, म्हणजे आमचं सर्व इसमी एकूण 5 एकर क्षेत्र आहे, त्यापैकी तुम्ही आम्हाला 2 एकर द्या व उरलेले 3 एकर क्षेत्राला तुम्हाला कंपाऊंड करून देतो, येणे करून देतो, त्याचा लेआउट करू आपण, अंतर्गत रस्ते करू, त्यामुळे तुमच्या उरलेल्या जमिनीला भाव येईल व त्यानुसार तुम्ही उरलेल्या क्षेत्रातून तुम्ही पैसे मिळवा व आत्ता जे काही आपला व्यवहार ठरलेला आहे त्याला तुम्ही बाजारभावापेक्षा कमी व आम्हाला पटेल अशी आम्ही तुम्हाला योग्य ती किंमत देऊ. हा सर्व व्यवहार झाल्यानंतर दिनांक 20 ऑक्टोबर 2021 रोजी खरेदीखत करून घ्यायचं ठरलं. परंतु ज्या दिवशी खरेदीखत होतं त्या दिवशी आम्ही इथे दुय्यम निबंधक कार्यालया ठिकाणी हजर झालो. त्या ठिकाणी आल्यावर लक्षात आलं की त्यांनी खरेदीखत न लिहून आणता साठेखत व कुलमुखत्यारपत्र लिहून आणले होते. मग याबाबत त्यांच्याशी विचारणा केली असता ते म्हणाले की नाही, आपण भविष्यामध्ये खरेदीखत करून घेऊ, परंतु आता आम्हाला काही परमिशन किंवा इतर गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे आम्ही आत्ता ते खरेदीखत करू शकत नाही. म्हणलं साहेब, ही वर्ग 1ची जमीन आहे, ही कुठली वाटणातली किंवा इतर जमीन नाही, त्यामुळे या जमीन खरेदीला तुम्हाला कुठल्याही परवानगीची आवश्यकता नाही. परंतु त्यांनी उडवउडवीची उत्तरे देऊन हे प्रकार करण्याचं टाळलं की बाबा आम्ही खरेदी भविष्यात करून घेऊ. म्हणलं मग आम्हाला कोरोना पिरियड असल्यामुळं, व्यवसायात नुकसान झालं असल्यामुळं आम्हाला पैशांची आज रोजी गरज आहे, त्यामुळं आम्हाला तुम्ही जी काय रक्कम देता खरेदी करायची ते आम्हाला आज दिली तर बरे होईल साहेब. ते म्हणले ठीक आहे, तुम्हाला संपूर्ण रकमेचा चेक यावेळेस जास्त आम्ही देऊ. त्यामुळे मग त्यांनी 52 लाख रुपयाचा चेक या साठेखताच्या दिवशी आम्हाला दिला. साठेखत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी साठेखत झाल्या दुसऱ्या दिवशी आम्ही तो चेक बँकेत टाकला. बँकेतून आम्हाला पुन्हा दुपारून फोन आला की तुमचा चेक बाउन्स झालेला आहे. आम्ही या सगळ्याच प्रकारात चौकशी केली व हे सर्व गोष्टी त्यांचे काही बारामती ॲग्रोचे अधिकारी आहेत, गोळवे आहेत, यांना सगळ्यांना कळवलं. ते म्हणाले चेक बदलून देतो, तुम्ही या. मग अशी सर्व चर्चा झाल्यानंतर आम्ही पुन्हा 2-3 दिवसांनी फोन केला. ते म्हणले वेळ नाही आता, तुम्ही बारामतीला येऊन चेक घेऊन जा.
आणि ते पुन्हा 2-3 आठवड्यांनी म्हणा किंवा काही फोन केला, ते म्हणले आता आम्हाला वेळ नाही, बघूया तुम्ही, असं करून वेळोवेळी आमची टाळाटाळ केली. मग साधारणपणे एक ती जो चेक दिलेला होता त्याचा कालावधी संपायच्या आधी देखील आम्ही त्यांना फोन केला की साहेब तुम्ही या, किंवा आमचा जो काही चेक आहे, जे काही पैसे आहेत ते आमचे आम्हाला द्या. ते म्हणले बघू की आम्ही कुठे पळून चाललोय किंवा तुम्ही कुठे पळून चालला, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आलं. मग हे सर्व गोष्टी झाल्यानंतर मग कुठेच चर्चा झाली नाही. पुन्हा आम्ही वेळोवेळी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठलंही उत्तर समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालं नाही. मग अचानक साधारणपणे 1.5 वर्षानंतर त्यांनी सदरचे क्षेत्र तिरायत व्यक्ती जे आहेत, जे काही टिळेकर म्हणून दोन व्यक्ती आहेत, सोपेकर आहेत किंवा सूर्यवंशी म्हणून आहे, या तिघांच्या नावाने हे क्षेत्र परस्पर विकून टाकलं. मग सदर दस्ताची माहिती घेतली किंवा इतर जे काही आमच्या संबंधातून आम्ही या गोष्टीची माहिती घेतली तर सदरचा व्यवहार साधारणपणे 2 कोटी 64 लाख रुपयाला झाल्याचं आम्हाला लक्षात आलं.
आमचे सहकारी मित्र कुंडलिक सोपान जायभाय यांच्या शेत जमिनीमध्ये या ठिकाणी बारामती ॲग्रो यांनी जी फसवणूक केलेली आहे त्या संदर्भामध्ये कर्जत तालुक्यातील कुंडलिकराव जायभाय असतील, त्यांचे चिरंजीव कृष्णा जायभाय असतील व त्यांचे सर्व कुटुंबीय असतील, दुर्गाव ग्रामस्थ असतील, या कुंडलिकराव जायभाय साहेब हे अतिशय हुशार व्यक्तिमत्व म्हणून या तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. वेळोवेळी इथून पाठीमागचा इतिहास पाहिला तर राजकारणामध्ये सुद्धा त्यांची अतिशय चांगली महत्त्वाची भूमिका असायची. पण अलीकडच्या दिवसामध्ये किंवा अलीकडच्या काही वर्षामध्ये त्यांनी हा सगळा व्यवसाय किंवा हा उद्योग सोडून दिलाय. एक आपला व्यवसाय ठेकेदारीचा आणि आपल्या मुलांचं शिक्षण याच्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यांच्या ज्या हिताच्या प्रॉपर्ट्या त्यांनी पाठीमागे घेतलेल्या आहेत, त्यामधली जी 5 एकरची भांडेवाडी शिवारामध्ये जी क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधलं आमदार रोहित पवार यांना घराच्या बांधकामासाठी त्यांनी 2 एकर क्षेत्र दिलेलं आहे. शेवटी आमदार साहेब आहेत किंवा कोणी आमच्यासारखा राजकीय माणूस असला तर एखादा शेतकरी कुटुंबातला माणूस कोणी हो आपल्या शेजारी चांगला माणूस यावा, ते वाचून आपली जमीन डेव्हलप होईल किंवा त्यांचं घर शेजारी झालं किंवा त्यांचा एखादा उद्योग व्यवसाय आपल्या शेजारी उभा राहिला तर आपल्या जमिनीला काहीतरी मार्केटिंग, ह्या हिशोबाने त्यांनी विश्वासाने त्यांच्याबरोबर व्यवहार केलेला आहे. पण त्या व्यवहारामध्ये त्यांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. साहेब तुम्ही काळजी करू नका, या ठिकाणी कर्जत तालुका जागृत तालुका आहे. असा कधी कोणावर अन्याय झाला तर तालुका या ठिकाणी शांत बसणार नाही, या तालुक्यातील जनता स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही त्या ठिकाणी आम्ही सर्व तालुक्यातील कार्यकर्ते मंडळी असतील, सर्व पक्षीय मंडळी असतील किंवा या तालुक्यातील शेतकरी वर्ग असेल, हा तुमच्या पाठीशी निश्चितपणाने उभा राहील. तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी.
पुंडलिकराव जायभाय यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहात. वास्तविक पाहता आमदार महोदयांच्या कंपनीच्या वतीने झालेली फसवणूक आहे. रोहित पवारचे बारामती ॲग्रो हा कारखाना आहे आणि त्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुभाष गुळवे आहेत. सुभाष गुळवेच्या हाताने हा गैरव्यवहार झालेला आहे. कोर्टाने पण तो गैरव्यवहार म्हणून ठरवलेला आहे. वास्तविक पाहता बंगला बांधायसाठी घेतलेली जमीन होती. अन्य 3 व्यक्तींना समोर 2 कोटी 50 लाख रुपयाला त्या ठिकाणी त्यांनी पुढे व्यवहार केलेला आहे. वास्तविक पाहता 50 लाख रुपयाची घेतलेली बंगला बांधायसाठी ह्यांनी जमीन का दिली कमी रेटमध्ये, तर आपल्याला बाकीचे 3 एकर जमिनीचे लेआउट करून देणार आहेत या गोष्टीवर दिली. लेआउट तर राहिलंच, त्याचा मोबदला पण राहिलाच, आणि असं सगळं राहिलं असताना समोरच्या व्यक्तींनी जमीन, सुभाष गुळवेंनी समोरची जमीन ही 2 कोटी 50 लाख रुपयाला विकलेली आहे.
मला आश्चर्याचा धक्का बसला. या तालुक्यामध्ये जायभाये साहेब अतिशय महत्वाची भूमिका त्यांनी राजकीय जीवनामध्ये बजावलेली आणि त्यांच्यावर हा प्रसंग आला. ज्यावेळेस ही सगळी घटना कानावर आली, मला सुद्धा धक्का बसला. कृष्णाला मी आजच आणि त्या दिवशी त्याची क्लिप बघितली, अतिशय उत्कृष्ट असं त्याचं वक्तृत्व आहे. त्यांनी त्याची भूमिका चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडली. खऱ्या अर्थानं तालुक्यावरती फसवणुकीचा जो विद्यमान आमदारांनी प्रयत्न केलाय आणि बऱ्याचशा जमिनी त्यांनी अशा लाटल्यात ज्या सरकारच्या जमिनी होत्या. त्याचं उदाहरण म्हणून मी सांगतो, मी ज्या गावचा सरपंच होतो तिथलं गायरान जमिनीवरती त्यांनी कलेक्टरला सांगून त्या ठिकाणी जो प्रोजेक्ट आणला त्यामध्ये त्यांची भागीदारी तिथं करून तो असं तालुक्यातल्या बऱ्याच जमिनी त्यांनी हडप केल्या, परंतु ही स्वतःच्या मालकीची जमीन आणि त्यामध्ये त्यांनी फसवणूक केली. निश्चितपणाने त्यांच्यावर ईडी सुद्धा लागली आणि ईडी लागली काय वावगं नाही, हे त्यांचा धंदा आहे. आबांनी त्यांना लपंगा म्हणलंय ती सुद्धा काय चुकीचं नाही.
आहे तो अतिशय निंदनीय आहे. आता आमचं सांगायचं म्हणल्यावर आमचे काही मित्र इथं BJPचे आहेत. आम्ही मागच्या वेळेसही त्यांना कधी मत दिलं नाही, त्यांची ना आमची अजून ओळखही नाही, त्याच्यामुळे आमचा आणि त्यांचा संपर्क याचा काय संबंध नाही. पण आता आमच्या कुंडलिक नानांचे कसे संबंध आले आणि कुठं काय गुंतले ते आम्हाला काय माहिती नाही, पण सगळं झाल्यावरच कळलं. पण अशा प्रकारचं जर आमदार साहेब इतक्या सुशिक्षित माणसाला इतकं गोड बोलून फसवत असतील तर माझं तर म्हणणं आहे बहुतेक ह्या पवार कंपनीचा DNAच फसवण्याचा आहे का काय कोणास ठाऊक.
आमचे चुलते कुंडलिक नाना यांच्या वर झालेला अन्याय, बारामती ॲग्रोनी यांची जमीन हडपून यांच्यावर अन्याय केलेला आहे. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल, इतका सुशिक्षित माणूस, इतका कॉन्ट्रॅक्टर मोठे माणूस असून फसला कसा? परंतु जुन्या माणसाची मन आहे की चार पैसे कमी आले तरी चालतंय, पण शेजारी चांगला असावा. नानांना अजून माहितीच नव्हतं शेजारी कसा आहे ते. आम्हाला माहित होतं, पण आम्हाला याची कल्पनाच नव्हती. चार पैसे कमी तर घेतलेच घेतले, परंतु जे चार पैसे होते ते पण दिले नाही. म्हणजे जो 52 लाखाचा जो व्यवहार झाला होता, तो 52 लाखाची ज्यावेळेस चेक देण्यात आला, तो 52 लाखाचा चेक 3 ते 4 वेळा बाउन्स झाला.
कृष्णाप्रमाणेच कृष्णा आहे तो आणि त्याची फसवणूक आपल्या मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पवार यांच्या कारखान्याने केली आहे. की तसं बघायला गेलं तर त्यांची फसवणूक करणं हा पहिल्यापासून तर त्यांचा हेच आहे, फसवणूक करूनच हितवर आले ते. हे असं नाही करायला पाहिजे त्यांनी. आणि जी केलंय ती भयंकर असं बाबा बघायसारखं नाही असं वाटतं. आज त्यांची जमीन त्यांना परत द्यावं अशी माझी इच्छा आहे.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट हे कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.